अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, येत्या तेरा मार्च दोन हजार पंचवीस गुरुवार आहे, म्हणजे आपल्या आता जेमतेम सात दिवस राहिले आहेत. तर त्या दिवशी आपल्याला माहिती असेल की होळी हा सण आलेला आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा मार्चला धुलिवंदन, म्हणजे आपण जे काही धुरवड म्हणतो, आपण जे काही म्हणजे ना किंवा रंग उत्सव साजरा करतो तो त्या दिवशी करत असतो. तर अशा प्रकारे आपणास माहिती असेल किंवा फाल्गुन महिना जो आहे म्हणजेच मराठी महिन्यानुसार फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमा तिथीला होळी हा सण साजरा होत असतो. होळी हा सण अशा प्रकारचा एक सण आहे की आपल्याला माहिती असेल की वाईटावरती चांगल्याचा विजय प्राप्त करण्याचा हा एक दिवस आहे. त्यामुळे आपण भरपूर असे भरपूर जण या दिवशी उपाय तोडगे करतात. म्हणतात ना की बा वाईट शक्ती करणी बाधा झाली असेल किंवा घराला वास्तुदोष लागला असेल, नजर लागली असेल, घरामध्ये एखाद्या व्यक्ती सततचा आजार पण असेल, त्याला नजर लागली असेल लहान बाळाला, सगळ्या गोष्टीवरून उतारा करण्याचे किंवा जे काही उपाय तोडगे असतात ते या दिवशी भरपूर प्रमाणात केले जातात होळीच्या दिवशी. त्यामुळेच तुम्हाला मी कालपासूनच होळीच्या निमित्ताने आपले जे काही उपाय तोडगे करता येतील, आपले जे काही अडीअडचणी आहेत, आता कालचा व्हिडिओ होता तो म्हणजेच आपल्या घरामध्ये जर धनहानी होत असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, त्याच्यावरती मी अत्यंत प्रभावी असा आपल्या मार्गाप्रमाणे उपाय आणि तोडगा त्यामध्ये सांगितलेला आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. आणि आजचा व्हिडिओ सुद्धा त्या संबंधितच आहे की आपल्याला होळीच्या दिवशी पण एक अत्यंत प्रभावी अशा विषयावरती उपाय आणि तोडगा करायचा आहे. विषय असा आहे, तुम्हाला थंबवरून कळालं असेलच प्रत्येकाला की प्रत्येकाच्या घरामध्ये सुयोग्य वर आणि वधू आहे ज्यांचे लग्न जमत नाही आहेत. म्हणतात ना की बा सर्व गुण संपन्न मुलं मुली घरामध्ये आहेत पण तरी सुद्धा त्यांचा विवाह योग जुळून येत नाही आहेत. त्यांना मनासारखा जोडीदार हवा आहे पण तसा मनासारखा जोडीदार मिळत नाही आहे. मनासारखा जोडीदार म्हणजे काय की एक अपेक्षा असते बघा प्रत्येक मुला मुलीची की नाही मला अशा अशा प्रकारचा असे गुण असलेला मुलगा किंवा मुलगी हवी आहे लग्नासाठी, त्याप्रमाणेच त्याला मनासारखा जोडीदार म्हणता येईल. तर त्याप्रमाणेच मला मनासारखा जोडीदार पाहिजे असेल आणि त्या अजून सग-, स-, मनासारखा जोडीदार म्हणजेच काय, तर सगळ्यात पहिले मी म्हणेल की बा खूप जण म्हणतात की नाही माझं ज्याच्यावरती प्रेम आहे ती व्यक्ती मला त्यासोबत लग्न करायचं आहे, ती व्यक्तीसोबत माझं लग्न जमावं. तर मी एक सांगू इच्छिते, कसं असतं आयुष्यामध्ये आपल्या एकच गोष्ट बघावी, ती म्हणजेच काय की बा मुलगा जो आहे किंवा मुलगी जी आहे ती सर्व गुण संपन्न असावी, आपल्यासमोर जाऊन आपल्या कुटुंबाला सांभाळणारे आहेत का, किंवा मुलगा जरी असला तरी सुद्धा मुलीच्या कुटुंबाला नंतर जाऊन सांभाळू शकेल का, प्रत्येक व्यक्तीला आदर देणारा असेल, तिला स्वतःला किंवा त्याला सुद्धा ती आदर देणारी असेल का, एकमेकांना आदर देणारी असतील का, एकमेकांचे मन जुळत आहेत का, म्हणतात ना पत्रिका जुळण्यापेक्षा एकमेकांचे मन जुळतात का ते पाहायला पाहिजे, एकमेकांचे गुणदोष एक्सेप्ट करता आले पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. मला तरी वाटतं की आजकालचे जे जनरेशन आहे त्यामध्ये प्रेम ही जी एक गोष्ट आहे ना ती अक्षरशः म्हणतात ना किंवा चिल्लर समजलं जात आहे किंवा लगेच म्हणजे प्रेम आज जमलं तर दोन महिन्यांनी दुसऱ्यासोबत, तिसऱ्या महिन्यात तिसऱ्या ती म्हणजे तिसऱ्या महिन्यात तिसऱ्यासोबत, तर अशा प्रकारचं आजकालचं हे प्रेम आहे. त्याच्यामुळे मी सांगू इच्छिते प्रेम हे क्षणभंगुर असतं, ते क्षणिक आहे, क्षणिक सुख देणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे लग्न जी आहे ती आयुष्यभराची गोष्ट आहे, खूप महत्त्वाची गोष्ट आहे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. त्यामुळे त्यावेळेस मुलगा आणि मुलगी आपण म्हणजे निवडताना किंवा सुयोग्य वर वधू निवडताना खूप बारीक गोष्ट आयुष्यामध्ये कसं असतं ते कायमस्वरूपी गोष्ट आहे.
टिकली तर टिकली, नाही टिकली तर मग सगळं आयुष्याचं वाटोळच आहे शेवटी. आजकाल न्यूजमध्ये खूप काही गोष्टी ऐकायला सुद्धा मिळतात. तर त्याप्रमाणेच मी आजचा व्हिडिओ घेऊन आली आहे, त्यावरती अत्यंत प्रभावी उपाय तोडगा घेऊन आली आहे की मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी आणि त्याचबरोबर का आणि चांगला म्हणजेच लवकर विवाह योग जुळून येण्यासाठी नक्कीच आजचा हा जो काही उपाय तोडगा आहे तो होळीच्या दिवशीच तुम्हाला करायचा आहे. तो कशा प्रकारे करायचा आहे त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा, सगळ्या गोष्टी तुम्हाला त्यामध्ये व्यवस्थित कळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मनासारखा जोडीदार म्हणतात ना किंवा आयुष्याच्या म्हणजे लग्नाच्या ज्या काही गाठी आहेत त्या परमेश्वरानेच बांधलेल्या असतात वरती, त्यामुळे त्या कधी कुठे कधी कधी आपल्या आयुष्यामध्ये जुळून येतील ते आपल्याला सुद्धा सांगता येत नाही. आणि कसं असतं, आपण खूपदा प्रयत्न करतो करतो लग्न जमवण्यासाठी, पण लग्न जमत नाही. पण अचानक असा काही योग येतो की लगेच आपलं लग्न जमतं. पण मी सांगू इच्छिते, लग्न जमण्यासाठी जे आपल्या घरातलं विवाह शुभ कार्य आहे त्यासाठी आपल्या घरातल्या कुलदेवी आणि कुलदेवतांचा आशीर्वाद असणं खूप जास्त गरजेचं आहे. पितरांचा आशीर्वाद असणं सुद्धा जास्त गरजेचं आहे आणि त्यानंतर म्हणजे आपले गुरूंचा आशीर्वाद असणं सुद्धा जास्त गरजेचं आहे. ह्या चौघांचा आशीर्वाद आपल्या सोबत सदैव असेल ना, आपण जर या चौघांचे जर वेळोवेळी त्यांचं मान सन्मान, त्यांच्याबद्दल दान धर्म असेल, पितरांचा असेल, स्मरण असेल, गुरूंची सेवा असेल, नित्यनियमाने जर चालू असेल ना आपल्या घरामध्ये, मी खरंच सांगते कुठल्याच अडचणी कुठल्याच शुभ कार्यामध्ये कधीच येत नाही. म्हणून ह्या चार गोष्टींना जास्त महत्त्व द्या आपल्या आयुष्यामध्ये. आणि त्यानंतर जे काही उपाय तोडगे आहेत ते नक्कीच तुम्ही करू इच्छिता, नंतर जे काही सेवा आहे त्या पण करू इच्छिता. पण आता आपल्याला होळीच्या दिवशी अत्यंत प्रभावी उपाय आणि तोडगा करायचा आहे, तो म्हणजेच काय, तर आपल्याला काय करायचं आहे, होळीच्या दिवशी जी काही वधू आणि वर आहे, ज्यांना ज्यांचं लग्न करायचं आहे त्या मुलाने किंवा मुलीने काय करायचं आहे, होळीच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी म्हणजे आता माहिती आहे रात्री आपल्याला होळी पेटते माहिती आहे, म्हणजे संध्याकाळी सहाच्या नंतर, तर थोडंसं एक चार पाचच्या दरम्यानच तुम्हाला काय करायचं आहे, एक थोडं साहित्य घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. जिथे शिवलिंग असेल त्या शिवलिंगावर तुम्हाला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. त्या कोणत्या वस्तू आहेत ते मी तुम्हाला सांगते. तर त्या वस्तू आहेत दोन विड्याची पानं, दोन विड्याची पानं, एक अख्खी सुपारी आणि तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचं आहे ते म्हणजेच एक हळकुंड, एक हळकुंड. अशा प्रकारे दोन विड्याची जोड पान, त्याच्यावर एक अख्खी सुपारी आणि विड्याचं आपलं सॉरी एक हळकुंड आणि एक अख्खी सुपारी ते ठेवायचं आहे. तीन गोष्टी घ्यायच्या आहेत आणि त्यासोबत थोडी पांढरी फुलं वगैरे असेल ती घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. जर शिवलिंग असेल, शिवलिंग छोटं मोठं कुठलंही मंदिर असू द्या, तिथे जायचं आहे. ते शिवलिंगावर तुम्हाला अर्पण करायचं आहे, ते साहित्य अर्पण करायचं आहे. मनापासून महादेवांना प्रार्थना करायची आहे की माझं लवकरात लवकर लग्न जमू दे, मनासारखा जोडीदार मिळू दे, तुमचे ज्या काही अपेक्षा असतील जोडीदाराबाबतीत त्या सगळ्या तिथे सांगायच्या आहेत आणि लवकरात लवकर विवाह योग जुळून यावा यासाठी मनापासून तुम्हाला महादेवांची प्रार्थना करायची आहे. आणि तिथून परत आल्यावरती तुम्हाला तोपर्यंत होळी पेटलेली असावी. अशा अशा टायमिंगनुसार तुम्ही जा आणि आल्यानंतर त्या आल्यानंतर आपल्या घराजवळ किंवा घरामध्ये तुम्ही जिथे होळी पेटवली आहे त्यास तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. आता ही जी गोष्ट आहे, ही जी क्रिया तुम्ही केली होळीच्या दिवशी, हीच क्रिया तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलीवंदन ज्या दिवशी आहे त्या दिवशी सुद्धा करायची आहे. आता त्या दिवशी तुम्हाला माहिती आहे की होळी ही सकाळी थोडीफार पेटलेली असते, रात्रभर पेटलेली असते, सकाळी पण असते. तर तुम्ही जी ही क्रिया आहे ती तुम्ही सकाळी सकाळी सुद्धा जाऊन करू शकता. त्यावेळेस होळी थोडीशी तिथे ठेवली म्हणजे दुसऱ्या दिवशी होळी ही असतेच त्या जागेवरती, गरम असल्यामुळे लाकडं वगैरे सगळं राख गरम असल्यामुळे लगेच उचलल्या जात नाही. त्या दिवशी सुद्धा दुसऱ्या दिवशी सुद्धा तुम्हाला तेच करायचं आहे, सुचिरभूत व्हायचं, आंघोळ वगैरे करायची, महादेवाच्या मंदिरात तेच साहित्य परत घेऊन जायचं आहे. दोन विड्याची पानं, एक हळकुंड, एक अख्खी सुपारी ते घेऊन जायचं, महादेवांना तिथे शिवलिंगावर अर्पण करायचं आहे, मनापासून प्रार्थना करायची आहे. परत येताना परत ती जी काही होळी पेटलेली होती आदल्या दिवशी तिचं दर्शन घ्यायचं आहे आणि घरी यायचं आहे. आता ही जी गोष्ट आहे ही जी गोष्ट आहे होळीला जी आपण क्रिया सुरू केली आहे, हा जो उपाय सुरू केला आहे तो उपाय तुम्हाला येत्या रंगपंचमी पर्यंत करायचा आहे, सातत्याने करायचा आहे. आता तुम्ही म्हणताल की ताई फक्त धुलीवंदनाच्या दिवशीपर्यंतच होळी असते, मग येताना होळीचं दर्शन कसं घ्यायचं? तर नंतर तिसऱ्या दिवशीपासून तुम्ही होळीचं दर्शन न घेता जरी आले तरी सुद्धा चालेल. फक्त महादेवाच्या शिवलिंगावर तुम्हाला होळीच्या दिवशी दर्शन घ्यायचं, होळीचं येताना परत धुलीवंदनाच्या दिवशी सुद्धा दर्शन घ्यायचं. तिसऱ्या दिवशी होळी नसेल समजा कुठेच काही म्हणजे उचललं जाते तिथून जागेवरून नसेल तरी सुद्धा चालेल, तुम्ही फक्त त्या गोष्टी अर्पण करून महादेवांना प्रार्थना करून घरी परत यायचं आहे. अशी तुम्हाला ही जी क्रिया आहे ती तुम्हाला रंगपंचमी पर्यंत करायची आहे. आता रंगपंचमी कधी आहे? रंगपंचमी तुम्हाला माहिती आहे तेरा तारखेला होळी आहे आणि एकोणीस तारखेला रंगपंचमी आहे, म्हणजेच बुधवारी, त्याच्या पुढच्या बुधवारी एकोणीस मार्चला रंगपंचमी आहे. चौदा तेरा तारखेपासून ते एकोणीस तारखेपर्यंत तुम्हाला कंटिन्यू हा उपाय करायचा आहे. रोज तुम्हाला दोन विड्याची पानं, एक अख्खी सुपारी आणि एक हळकुंड एकदाच घरी आणून ठेवा आणि ते तुम्हाला रोज त्या पद्धतीने त्या संख्येने तुम्हाला घेऊन जायचं आहे, शिवलिंगावर अर्पण करायचं आहे, प्रार्थना करायची आहे आणि घरी परत यायचं आहे. हे तुम्हाला सातत्याने करून बघा. आणि कसं असते, कुठलाही उपाय आणि तोडगा करताना मनामध्ये श्रद्धा असायला हवी, एक मध्ये विश्वास असायला हवा की नाही या उपायाने मला नक्कीच फरक पडणार आहे आणि माझ्या ज्या काही इच्छा आहे माझं लग्न लवकर जमावं आणि लवकर विवाह योग जुळून यावा यासाठी नक्कीच हा उपाय खूप मला शंभर टक्के तुम्हाला कारीगर ठरणारा असा आहे, ह्याची तुम्हाला मी शाश्वती देऊ शकते, कारण की हा सुद्धा तोडगा आपल्या मार्गाप्रमाणेच मी तुम्हाला सांगत आहे. खूप जणांनी हा उपाय केलेला आहे, त्यांना अनुभूती सुद्धा आलेली आहे. आता त्यांना खूप लोकांना बघा खूप लवकर म्हणजे लवकर फळप्राप्ती मिळते या एखाद्या उपाय किंवा तोडग्याची. ती का मिळते माहिती आहे का? कारण की त्या घरामध्ये ती व्यक्ती असेल किंवा त्या घरातले व्यक्ती असतील नित्य नियमाने स्वामींची रोज नित्यसेवा घरामध्ये करतात. म्हणजेच काय, अकरा माळे श्री स्वामी समर्थाचा जप, श्री स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय रोज वाचतात, पंचमहायज्ञ घरामध्ये होतं, कुलदेवी कुलदेवतांचे मान सन्मान असेल प्रत्येक वर्षी किंवा तीन वर्षातून एकदा, नंतर पितरांची सेवा असेल त्यांच्या नावाने प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला दानधर्म असेल, हवन तर्पण असेल आणि गुरूंची सेवा सातत्याने ज्यांच्या घरामध्ये होते त्या घरामध्ये जे काही आपण उपाय तोडगे करतो त्याच्या जोडीला, त्या सेवेच्या, त्या गोष्टींच्या, तर शंभर टक्के तुम्हाला सांगते लवकर तत्काल फळ प्राप्ती ही होत असते. आणि खूप लोकांना प्रश्न पडतो की ताई आम्हाला आम्ही तो उपाय तोडगा केला पण आम्हाला काही लवकर यो म्हणजे काही उपाय म्हणजे फळ नाही मिळालं किंवा तो उपाय आम्हाला कामी नाही आला, कसा येईल? कारण की तुम्ही फक्त उपाय आणि तोडगेच करत आहात. जी तुमची बेसिक जी नित्यसेवा आहे, नित्यसेवा काय करते आपल्या आयुष्यामध्ये? आपले जे काही प्रारब्धाचे भोग आहेत, जे काही वाईट कर्म आहेत मागच्या सात जन्माचे, ते नष्ट करण्याचं काम आपली ही नित्यसेवा करत असते. आणि नित्यसेवे आणि ते नष्ट व्हायलाच पाहिजे. कुठेतरी ते कर्म भोगून झाल्यानंतरच आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी, चांगले दिवस येत असतात, सगळ्या काही गोष्टी चांगल्या घडत असतात. त्यासाठी कुठेतरी आपल्याला काहीतरी करावं लागेल की नाही, त्यासाठी म्हणूनच नित्यसेवा असते. आणि आपल्या परमपूज्य गुरुमाने सुद्धा सांगितलं आहे की शंभर पे शंभर टक्क्यांपैकी नव्याण्णव टक्के जे तुमचे प्रश्न आहेत ते फक्त आणि फक्त नित्यसेवेनेच तुमचे सुटू शकतात. आणि जो सेवेकरी जो सेवेकरी मनापासून कुलदेवी कुलदैवत पितरांची सेवा करतो, गुरूंची सेवा म्हणजे नित्यसेवा अखंड घरामध्ये करतो आणि त्याच्या जोडीला जे काही पारायण असेल, गुरुचरित्राचं पारायण असेल किंवा इतर जे काही सणावारांच्या सेवा असेल, घरामध्ये घट बसवणे, इतर ज्या काही सेवा असेल त्या करत असतात, त्या सेवेकराला किंवा त्या व्यक्तीला कधीही कुठलाच प्रश्न पडणार नाही. हे परमपूज्य गुरुमाऊलींचे शब्द आहेत. आणि कधीच सुद्धा त्यांना केंद्रामध्ये, मठामध्ये स्वामींच्या प्रश्नोत्तराच्या सेवेला येऊन प्रश्न मांडण्याची सुद्धा गरज पडणार नाही. आणि ग्राम अभियान सुद्धा करत चला. म्हणजे जवळपास जर केंद्र मठ असेल तिथे एखादं ग्राम अभियान म्हणजे काय, आपल्या तोंडावाटे स्वामींचा प्रचार प्रसार करणे, म्हणजे त्यांची सेवा सांगणे. एखादा दुःखीत पीडित त्रासलेला ग्रासलेला असेल, चिंतेत असेल, अडला नडलेला असेल, आत्महत्या करण्यापर्यंत अक्षरशः तो कंटाळून गेला आहे, तर नक्कीच त्याला तो मार्ग दाखवा, स्वामींचं केंद्र दाखवा, स्वामींच्या केंद्रामध्ये मठामध्ये घेऊन जा. इथे इथे या या दिवशी आरती असते, मार्गदर्शन असतं, ते ऐक बाबा. हे कुठेतरी एखाद्या व्यक्तीला तुम्ही फक्त केंद्र दाखवा, केंद्रामध्ये पाठवण्याचं काम करा, तिथून आपल्या स्वामींचं कार्य सुरू होऊन जातं आणि त्याच्या आयुष्यामध्ये जे काही चांगलं घडलं, त्याचे प्रश्न सुटले, तर त्याचं कुठेतरी जास्त पुण्य तुम्हाला सुद्धा लाभत असतं. काय काम आहे, फक्त एखादा आपण चालता बोलता गप्पा तर मारतो, एखाद्याला जर प्रश्न म्हणजे पडला असेल तर आपण काय म्हणू, नाही बाबा मी स्वामींची सेवा करते, मला का खूप छान अनुभूती आली आहे, तू सुद्धा स्वामींची सेवा करून बघ, जप करून बघ, स्वामींच्या केंद्रात जा, आरतीला जा, मार्गदर्शन ऐक किंवा सेवेमध्ये सहभाग घे, सामूहिक सेवेमध्ये, मग तुला सुद्धा अनुभूती येईल. नक्कीच सांगते, ह्या सेवेने तुम्हाला नक्कीच फरक पडणार आहे. आणि असे भरपूर उपाय तोडगे अजून आपल्या मार्गामध्ये आहे लवकर लग्न जमण्यासाठी. पण कसं आहे, आता लवकरच होळी हा सण येणार आहे आणि होळीच्या दिवशी करण्यासारखा विवाह लवकर जमण्यासाठी हा अत्यंत प्रभावी तोडगा आपल्या मार्गाप्रमाणे सांगितलेला आहे, तोच मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. आता अजून सांगते, ज्यांना कोणाला होळीच्या या दिवसांमध्ये किंवा होळीपासून रंगपंचमीपर्यंत ज्या मुली आहेत, समजा मासिक धर्म वगैरे असेल, त्यांना त्या उपाय तोडगा करता येणार नाही, तर त्यांच्यासाठी सुद्धा मी एखादा व्हिडिओ नंतर करेल. ज्या होळीच्या दिव-, होळीच्या वेळेस हा उपाय तोडगा नाही करता आला त्यांनी अजून इतर सुद्धा उपाय आहेत जे तुम्हाला नंतर करता येतील, त्यावरती पण मी नक्कीच व्हिडिओ बनवेल, लवकरच बनवेल आणि तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.